राम राम मंडळी, कसे आहात? मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत platform independent. तर खूप वेळेस इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन विचारला जातो, why Java is platform independent language. तर platform independent हे समजून घ्यायच्या आधी आपण बघूया की जावाचा कोड कसा रन होतो. तर जेव्हा आपण एक्झाम्पल घेऊया, आपण आपला कोड आणि आपला क्लास जेव्हा आपण सेव्ह करतो, म्हणजे जावामध्ये क्लासचं नाव आणि फाईलचं नाव हे सेम असतं. तर एक्झाम्पल घेऊया की आपण हॅलो हे आपण आपल्या फाईलचं नाव देणार आहोत आणि सेव्ह केली फॉर एक्झाम्पल hello.java. जेव्हा आपण आपल्या जावाचे फाईल सेव्ह करतो तेव्हा त्याला आपण .java हे एक्सटेन्शन देतो. तर त्यानंतर जेव्हा आपण आपला सोर्स कोड लिहिल्यानंतर आपण आपली फाईल सेव्ह करतो, त्यानंतर जावाचं कंपायलर आपल्या फाईलला, आपल्या कोडला कंपाईल करतं. तर java हे java C compiler use करतं java कोड कंपाईल करण्यासाठी. तर कंपायलर काय करतं, कंपायलर आपले डॉट java फाईलला बाईट कोडमध्ये कन्वर्ट करतं आणि डॉट क्लास फाईल क्रिएट करतं. तर कंपायलरचं काम काय आहे, डॉट क्लास फाईल क्रिएट करणं आणि सोर्स कोडला बाईट कोडमध्ये कन्वर्ट करण्याचं काम हे कंपायलरचं आहे. तर त्यानंतर आपली डॉट क्लास फाईल ही क्रिएट होते आणि ही जी डॉट क्लास फाईल आहे ही platform independent आहे. म्हणजे ही डॉट क्लास फाईल जेव्हा तुम्ही वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम वरती शेअर करता तेव्हा ती वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम वरती सुद्धा रन होईल. तर समजा आपण डॉट क्लास फाईल ही क्रिएट झाली आहे, म्हणजे आपला बाईट कोड क्रिएट झालाय. जेव्हा आपण हे त्यानंतर ही फाईल JVM कडे जाते आणि JVM मध्ये इंटरप्रिटर असते आणि इंटरप्रिटर आपला बाईट कोड हा मशीन कोड मध्ये कन्वर्ट करतं आणि त्यानंतर आपला मशीन कोड आपला रन होतो आणि आपल्याला आउटपुट भेटतं. तर आपलं जे java ही platform independent language आहे, तर त्यामागे काय कारण आहे, कंपायलर आणि JVM. Compiler dot class file create करतो आणि ही जी डॉट क्लास फाईल आहे ही platform independent आहे. आणि प्रत्येक ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये त्यांचं स्वतःचं JVM असतं, java व्हर्च्युअल मशीन. आणि जेव्हा आपण डॉट क्लास फाईल ही शेअर करतो वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम वरती तर तेव्हा ती रन होते. म्हणून java ही platform independent language आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.